Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मेंढपाळांचा मुलगा बनला IPS अधिकारी. कागल तालुक्यातील बिरदेव डोणेंचे पहिल्याच प्रयत्नात यश. कागल तालुक्यातील यमगे गावातील बिरदेव डोणे याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC 2024मध्ये घेतलेल्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात 551वा रँक मिळवत घवघवीत यश संपादन केले आहे. मेंढपाळाचा मुलगा असूनही प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत बिरदेवने आपल्या जिद्दीच्या जोरावर IPS होण्याचे स्वप्न साकार केले. बिरदेवचे प्राथमिक शिक्षण यमगे येथील विद्यामंदिर शाळेत झाले. त्यानंतर जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याने मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमधून उच्च माध्यमिक शिक्षण घेतले. पुढे पुण्याच्या नामांकित COP engineering कॉलेजमधून इंजिनिअरिंग पदवी मिळवली. IPS अधिकारी होण्यासाठी बिरदेवने दिल्ली गाठली आणि तिथे नेकस्ट IAS आणि वाजराम क्लासेस येथे मार्गदर्शन घेतले. दररोज 22 तास अभ्यास करून त्याने परीक्षेची तयारी केली. परीक्षेचा निकाल जाहीर होताच यमगे गावात बिरदेवच्या अनुपस्थितीत जल्लोष साजरा करण्यात आला. बिरदेवचे वडील सिद्धाप्पा डोणे यांनी 12वीपर्यंत शिक्षण घेतले असून मेंढपाळ व्यवसाय करत आपल्या मुलाला शिकवण्याचा निर्धार केला. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे भारतीय सैन्यात कार्यरत असल्याने त्याच्या शिक्षणाला आर्थिक हातभार लागला. पाचवीत असताना नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेत अपयश आल्यानंतरही त्याने हार न मानता मोबाईल, TV, खेळ यापासून दूर राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. अनेकदा वडिलांनी त्याला नोकरी करण्याचा सल्ला दिला, परंतु UPSCत यश मिळवायचंच हा निर्धार त्याने कायम ठेवला आणि अखेर त्यात यश मिळवले. आज बिरदेव डोणे कागल तालुक्याचा पहिला IPS अधिकारी बनत आहे आणि त्याच्या यशाने संपूर्ण गावाला अभिमान वाटतो आहे. सध्या तो बेळगाव जिल्ह्यात मामाच्या गावी आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.